समस्त सद्गुरूंना माझा साष्टांग प्रणिपात। श्रीराम जय राम जय जय राम। ध्याये राम जानुबाहुं धृतशरधनुषं बद्धपद्मासनस्थं पीतं वासोवसानं नवकमलदलस्पर्धिनेत्रं प्रसन्नं। 30 मार्च 2025 रोजी चैत्र शुक्ल प्रतिपदा गुढीपाडवा या दिवशी नवसंवत्सर विक्रम संवत 2082 प्रारंभ झाले। त्यानंतर त्या दिवसापासून चैत्र नवरात्रीची सुरुवात पण झाली आणि चैत्र नवरात्रीमध्ये गौरी तृतीया, त्या दिवशी गौरी स्थापना, माहेरवाशीण गौरी। याच आठवड्यामध्ये एक महत्त्वपूर्ण तिथी अजून येते, तिला रामनवमी म्हणतात। त्रेतायुगात श्रीहरी विष्णूचा सातवा अवतार झाला होता। ते श्रीरामचंद्र हे सूर्यवंशी होते, याला इक्ष्वाकू वंशही म्हणतात आणि सूर्यपुत्र असल्याने त्यांना सूर्यवंशी म्हटले जाते। मर्यादा पुरुषोत्तम अयोध्येचा आदर्श राजा सत्यवचनी भगवान विष्णूचा हा सातवा अवतार असणारा प्रभू श्रीराम यांचा जन्म चैत्र शुद्ध नवमी रोजी दुपारी 12 वाजता झाला। अलौकिक दिव्य पुरुष आणि रघुकुल दीपक असलेल्या श्रीरामाच्या नावाने तिथी रामनवमी म्हणून साजरी केली जाते। महिपतीनाथ महाराजांच्या पदांच्या निरूपणाच्या शृंखलेमध्ये आज 3 पदांचे निरूपण करणार आहे। त्यात पहिलं पद रामजन्माविषयी आहे आणि दुसरं श्री नरहरीनाथ महाराज महिपतीनाथ महाराजांना बाळ समजून श्री रामचंद्रांची कहाणी सांगत आहे, अंगाई गीतासारखे आहे। आणि तिसरं पद रामरायाचा धावा आहे। असे 3 पदं आज घेतलेली आहे। पहिल्या पदाचं ध्रुवपद आहे, धन्य दिवस आज भाग्योदय झाला, राजा राम कौसल्ये पोटी आला। म्हणजे आजचा दिवस धन्य आहे, आज भाग्योदय झालेला आहे। रामराजा कौसल्याच्या पोटी जन्माला आले आहेत। पाहू चला सावळा राम डोळा, समाधाने बोलती 12-16। चला चला रामरायाचं दर्शन घेऊ, ते सावळे रूप पाहू आपल्या डोळ्याने आणि समाधानाने हे बोलती 12-16। 12-16 म्हणजे 12 सूर्य।
आणि 16 चंद्राच्या कला, 12 ह्या सूर्याच्या कला आहेत आणि चंद्राच्या 16 कला आहेत. हे बोलत आहे की चला चला श्रीरामाच्या दर्शनाला जाऊ. 12 नावं सूर्याची अशी आहे: मित्र, रवी, सूर्य, भानू, खग, पुष, हिरण्यगर्भ, मरीची, आदित्य, सवित्र, अर्क, भास्कर. प्राचीन भारतीय साहित्यात या नावांचा उल्लेख आढळतो. सूर्यनमस्कारही घालतात आणि हा योगाचा एक प्रकार आहे ज्यामध्ये 12 आसने किंवा 12 पावले असतात आणि याला 12 सूर्याची कळा किंवा 12 सूर्याची पायरी असेही म्हटले जाते. 12-16 याचा उल्लेख प्रत्येक ठिकाणी पदांमधनं झालेला आहे. 16 म्हणजे 16 कला, त्याचे अर्थ असे आहे. पहिली कळा म्हणजे अमृत, अमरत्व, शाश्वतता. दुसरं मंदा, विचार, बुद्धिमत्ता. पुष्प, सौंदर्य, आनंद. चौथा आहे पुष्टी, पुष्टी म्हणजे आरोग्य आणि समृद्धी. तुष्टी, समाधान आणि इच्छा पूर्ण होणे. धृती म्हणजे ज्ञान आणि तेज. शासनी म्हणजे शांतता, तेज. ह्या अशा 16 कला आहे. 15 कला ह्या झाल्या आणि त्याच्यात पौर्णिमा आणि अमावस्या अशी 16वी कला जोडली जाते. 16 कला खरं तर बोधप्राप्त योगींच्या भिन्न भिन्न स्थिती आहे. बोधाची अवस्थाच्या आधारावर आत्मा करता प्रतिपदा ते पौर्णिमापर्यंत चंद्राच्या प्रकाशाच्या 15 अवस्था घेतल्या आहेत. अमावस्या अज्ञानाचे प्रतीक आहे आणि तर पौर्णिमा ज्ञानाचे, पूर्ण ज्ञानाचे प्रतीक आहे. 12-16 जणी म्हणजे ह्याला स्त्रीरूप दिलं आहे. 12 सूर्याच्या कळा आणि 16 चंद्राच्या कळा हे समाधानाने बोलतात आहे की त्याला सावळा राम पाहायला चलू आपण, आपल्या डोळ्यांनी पाहू. रत्नताटी हात वे दीपमाळा म्हणजे आता सूर्य तर खूपच लखप्रकाश असतो ते आणि चंद्राचेही चांदण्या पुष्कळ असतात, 16 कळा आहे. ते अशी रत्न हातात घेऊन दीपमाळा घेऊन आपण चलू. घेऊन बुद्धी चालती चमकत बाळा, हे चमकणारे सूर्यचंद्र सावळा राम पाहायला निघता ते, बाळाला पाहायला निघता ते. आणि गंगा, यमुना आणि सरस्वती, कृष्णा, वेण्या, कावेरी, भागीरथी, ताम्रवर्णी, शरयू, भीमरथी या हेलकरणी आनंदे पाणी भरती. आणि या सर्व नद्यासुद्धा उल्हासित होऊन श्रीरामाच्या दर्शनाला खळखळ वाहत आहे. गंगा, यमुना आणि सरस्वती हे सर्व नद्यांची नावे आहेत. कृष्णा, वेण्या, कावेरी, भागीरथी, ताम्रवर्णी, शरयू, भीमरथी. शरयू नदी अयोध्यामध्ये आहे आणि अयोध्यामध्येच श्रीराम रायाचा जन्म झालेला आहे, तर ती थोडी ताम्रवर्णी आहे. या हेलकरणी आनंदे पाणी भरती. या सगळ्या नद्या अवखळ वाहत आहे आणि आनंदाने पुढे रामाच्या दर्शनाला आतुर आहे. याचक ध्वज मिरवत येती द्वारा, म्हणती कौसल्या धन्य राजदारा. याचक जे मागणारे, राजदरबारात येणारे लोक आपला ध्वज मिरवत येतात आहे, राजवाड्याच्या दारावरती येऊन राहिले आहे. आणि म्हणती कौसल्या धन्य राजदारा, कौसल्या माताचा जयघोष करतात आहे, ती धन्य आहे, तिने असा राजपुत्र प्रसवला आहे. अंकी खेळवती धणीवर दीनोद्धारा. कौसल्या ह्यासाठी धन्य ते म्हणतात आहे की तिच्या अंकामध्ये, तिच्या मांडीत ती एक छोटं बाळ खेळून राहिली आहे आणि असं बाळ खेळून राहिली आहे की तो धणीवर म्हणजे पूर्ण धरणीवर, पृथ्वीवर तो दीनोद्धार करणारा देव आहे, त्याला ती अंकी खेळून राहिली आहे. म्हणून ते सर्व जे येणारे लोक आहे रामाला पाहणारे, ते म्हणतात आहे की कौसल्या धन्य आहे की तिच्या अंकी असा राजपुत्र खेळून राहिला आहे. पायावरी न्हाणीती जगदोद्धारा. आणि त्या बाळाला ती न्हाऊ माखू घालून राहिली आहे की जो जगाचा उद्धार करतो आहे त्याला कौसल्या न्हाऊ माखू घालत आहे. बाई हा भाग्याचा होईल सूर्यवंशी. सर्व येऊन म्हणतात आहे की हा सूर्यवंशी भाग्याचा होईल. दासा रक्षुनी मारील हा दुष्टजनासी. आपल्याशी शरण आलेल्या शरणागत वत्सल राहील आणि त्यांना रक्षून तो दुष्टजनांचा हनन करेल, दुष्टजनांपासून त्यांची रक्षा करेल. धन्य माय कौसल्या पोटी वसी, महिपती लागे नरहरी चरणाशी. म्हणजे कौसल्या मायेच्या पोटी हा छान पुत्र जन्मला आहे आणि हे सांगून महिपती लागे नरहरी चरणाशी, महिपतीनाथ महाराज नरहरीनाथ महाराजांना साष्टांग दंडवत करत आहे.
असे हे रामजन्माचे पद आहे. आता दुसरे पद असे आहे की नरहरीनाथ महाराज महिपतीनाथ महाराजांना झोपायच्या वेळेस कहाणी सांगत आहे. सूर्यवंशी राजाची एक कहाणी सांगून राहिले आहे आणि ती कहाणी ऐकून महिपतीनाथ महाराज शहाणे झाले आहे असा उल्लेख आहे. नरहरीनाथ महाराज महिपतीनाथ महाराजांना बाळ समजून झोपवत आहे. झोपता झोपता बाळाला ही कहाणी सांगत आहे. निज रे निज बाळा स्वरूपी लागो डोळा. हे माझ्या बाळा, तू आता गाईगाई कर, झोप आणि तुझा डोळा स्वरूपाला लागू दे. म्हणजे राम श्री विष्णू हरी विष्णूचा अवतार होते आणि त्या श्री हरी विष्णूच्या स्वरूपावर तुझा डोळा लागू दे. राजा सूर्यवंशी होता एक अयोध्यावासी. ते कहाणी सांगतात ते की एक अयोध्येमध्ये एक सूर्यवंशी राजा होता, रामचंद्र सुत त्याचा. अयोध्येमध्ये एक सूर्यवंशी दशरथ नावाचा राजा होता. त्याचा सुत म्हणजे त्याचा पुत्र रामचंद्र होता. पूर्ण प्रतापी कांत सीतेचा पती होता आणि तो पूर्ण प्रतापी राजा होता. कैकई वचने गेला वनवासासी घेऊन सीतेला. त्याच्या सावत्र आईच्या कैकईच्या वचनामुळे त्याला वनवासात जावे लागले आणि वनवासात तो आपल्या पत्नी सीतेला घेऊन गेला. सीता रावणे नेली आणि सीतेचे त्या वनवासामध्ये हरण झाले. तिला रावण घेऊन गेला. घेऊन गेला लंका भुवनी. लंकामध्ये त्या आपल्या राजवाड्यात तो रावण तिला घेऊन गेला. रावण शब्द ऐकता दे दे धनुष्य मारीना आता. रावण शब्द ऐकल्याबरोबर मी धनुष्य हातात घेतला श्रीरामाने आणि आता त्याला मारीन असा प्रण घेतला. रावणाला श्रीरामाकडून मरणही आलं. आणि ही कहाणी त्रेतायुगातली आहे. आता हीच कहाणी माय यशोदा श्रीकृष्णाला सांगत आहे. माय यशोदा बोले बाळा पूर्वीच होऊन गेले. बाळा श्रीकृष्णाला सांगत आहे की तुझ्या आधी हे श्रीरामचा जन्म त्रेतायुगात झाला होता आणि हे पूर्वीच होऊन गेले आहे. आणि गुरु नरहरीची वाणी महिपती कहाणी ऐकून शहाणी.
नरहरीनाथ महाराज महिपतीनाथ महाराजांना अशी ही कहाणी सांगत आहे. कारण सद्गुरूसुद्धा माऊलीचंच रूप असतात, माऊली असतात. ते अंगाई गीत न गाता लहान मुलांना जशी गोष्ट सांगतो तशी ही गोष्ट सांगत आहे. आता तिसरे पद आहे ते रामरायाचा धावा आहे. धाव रे रामराया लक्ष लागले पाया, शिणले नेत्र माझे करी कृपेची छाया, धाव रे रामराया. पतित पावन नाम तुझे स्वामी जगदोद्धारा, करुणा सिंधू दीनानाथा भक्तवत्सला उदारा. दासाचा अभिमानी दुष्ट दुर्जन संहारा, भवसागरी नौका मोठी वेगी पार उतारा. धाव रे रामराया लक्ष लागले पाया, शिणले नेत्र माझे करी कृपेची छाया. उलटा जप वाल्मिकाने भावधरोनी केला, शतकोटी ग्रंथ त्याचा तुला मान्यची झाला. अजामेळ पापियाने पुत्र आपुला पाचारिला, त्यासी त्वा मुक्त केले पाशयमाचा तोडिला. धाव रे रामराया. चरण स्पर्श अहिल्याला तुवा दिव्य रूप केली, विमानात घालून या गणिका वैकुंठास नेली. शबरीची उच्छिष्ट बोरे खाऊनी हृदयी कवळिली, प्रेमळाची आवडी मोठी दुर्बळाची माऊली. धाव रे रामराया. भक्तराज मारुती हा तुझा अतिसौख्यकारी, सौमित्राचा प्राणदाता सीता शोक निवारी. सुवर्ण लंगोटीचा वज्रदेही ब्रह्मचारी, जोडोनिया हात उभा सदा तुझ्या मुक्तद्वारी. धाव रे रामराया. रावणाची दिव्य ज्योती मेळविली स्वरूपासी, विभीषणा राज्य दिले चिरंजीव केले त्यासी. व्युत्पत्ती सुखी केले नळनीळ सुग्रीवासी, भक्तांचा लाड पाळी देवायोध्यावासी. धाव रे रामराया.
मी तरी अपराधी, माझे कर्म शुद्ध नाही। माता पिता बंधू सर्व गणगोत तुची पाही। तुझवरी भार माझा यश दिना ते देई। कामधेनू पाना पाजी उडी घाली लवलाही। धाव रे रामराया त्रासलो देवराया। आता अंत नको पाहू तुझ विण शरण रामा। सांग कोणासी जाऊ। अभयहस्त ठेवी माता रूपनयनी पाहू। महिपती म्हणे लक्ष लागो नाम नरहरी वाचे गाऊ। धाव रे रामराया लक्ष लागले पाया। क्षीणले नेत्र माझे करी कृपेची छाया। धाव रे रामराया. असा हा धावा महिपतीनाथांनी रामरायाचा केलेला आहे. सद्गुरुनाथ महाराज की जय.